ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिला सरपंचाची आत्महत्या, पिंपरमधील घटना, उपचाराअंती डेरवणमध्ये मृत्यू. गुहागर तालुक्यातील महिला सरपंच उर्वी मोरे यांनी आत्महत्या केल्याने पिंपर गावासह तालुक्याला धक्का बसला. 32 वर्षीय महिला सरपंचाने आत्महत्या का केली, यापाठी अन्य काही कारणे आहेत का, याचा तपास सध्या पोलीस करत आहेत.
तालुक्यातील पिंपरी येथील 32 वर्षीय महिला उर्वी उदय मोरे हिने 3 मे रोजी दुपारी तणनाशक औषध घेतले. औषध घेतल्याने अत्यवस्थ झालेल्या उर्वीच्या घरच्यांनी तातडीने शृंगारतळी येथील डॉक्टर राजेंद्र पवार यांच्या दवाखान्यात नेलं. त्यांनी तातडीने उर्वीला डेरवण येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवले. तेथे उपचार घेत असताना 5 मे रोजी पहाटे 3:47 उर्वीचा मृत्यू झाला. उर्वीने विषारी औषध पिऊन आत्महत्या केलेली असल्याची नोंद 5 मे रोजी सावर्डे पोलीस ठाण्यात झाली आहे. त्यानंतर 0 क्रमांकाने या घटनेची माहिती गुहागर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. सदर घटनेचा अधिक तपास व्ही. व्ही. वायंगणकर करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.